महत्वाचं.
ह्यो फायनल कुठला हो?
हा गट्टेवाडीतला एक नंबर आहे.
गट्टेवाडीतला एक नंबर आहे.
एक नंबर आहे. आणि मी तरी त्याला लय व्यवस्थित जपलेला आहे, कारण त्यानं माझं आयुष्य बदललेलं आहे. <laughs> त्यामुळे त्याला मी असं काही चालणार नाही किरकोळ. सगळ्यांनी विश्वास आहे, आपण काय ह्यातनं काय आपल्याला मिळणार आहे म्हणून आपण ठेवलेलं नाही.
हा,
तुम्हाला मी त्यासाठी सांगितलं, आपल्या ह्यातनं काय मिळवायचं नाही, फक्त लोकांपर्यंत पोचवायचं आहे. कारण हे लोकांच्या फायद्यात आहे, शेतकऱ्यांच्या फायद्यात आहे. सर्वसामान्य लोकांना तर 100% वापरला पाहिजे.
वैरण जास्त खातात, पाणी पण जास्त पित असेल.
वैरण जास्त खाते. हां, पाणी हो, आता एवढ्यामध्ये पाऊस होता का नाही, पुढल्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्याला एक बुडी जास्त पाहणार, 100% पाहणार.
हा, पळणार.
म्हणजे एक नंबर करणं महत्त्वाचं नसतंय, चांगल्या गाडीत एक नंबर केलं तो बैल पळतो, नाहीतर काय मग आदतला एक नंबर केला दुसऱ्याला, आम्ही असले नंबर लय केले त्याच्या.
हा हा हा. तुम्हाला काय वाटतं काय गायमध्ये? गाय हाय लय भारी.
गाय एकदम जातीची, कलर जो आपल्याला लागतो तो कलर.
हा हा
हां, मी म्हटलं लिहून बघा, नाही खाल्लं तर मी पैसे देतो, या खर्च देतो. मग त्यांचा काल फोन आलता, ते पूर्ण खाते, अजिबात काय खात नव्हतं बघा, आता खातंय.
हा.
जे जनावर तयार होत नाही, अंग धरत नाही, त्यासाठी एक नंबर आहे. ज्या घ्यावं लागा.
बरीच लोक बोलले की Khillar Cowचा फीडबॅक घ्या, म्हणजे Khillar Cow पशुखाद्य जी बैल खातात त्या मालकांचा, त्या बैलांचा म्हणजे फीडबॅक घ्या की कसा आहे खुराक काय. आणि आता आपण विट्यामध्ये आहे आणि विट्याचा चेंडू आता फायनलमध्ये असतो, एक नंबरात बैल पळतो आणि तो बैल आपला खुराक खातो. त्यांचे मालक पण आहेत आपल्यासोबत. आणि विट्यामध्ये त्यांना एवढा खुराक आवडला आपला की ते म्हणले की माझं सर्कल लय मोठं आहे आणि मला माझे मित्र लोक मागतात Khillar Cow द्या, म्हणून विट्यामध्ये आपण त्यांच्याकडेच ठेवलं आहे Khillar Cow. कोणाला पाहिजे असेल तर त्यांच्याकडनं भेटतं विट्यामध्ये. काय रिझल्ट आहे हो? कसा आहे आपला खुराक?
रिझल्ट म्हणजे जनावर खायला आवडतो, गोड असा सारखा आहे आणि वासरासाठी एक नंबर. आमचं वासरू आणल्यापासून तयार होत नव्हतंच, पाकं धरत नव्हतं, खायला तर खुराक तर खात होतं, आता पाकं धरलंय आणि चांगलं शरीर बनलं त्याचं, कात मऊ झाली प्लस.
हां, पहिलं वासराकडे जाऊया का, चेंडूकडे नंतर येऊया. मग काय फरक पडला हो ह्याच्यात? मग
फरक म्हणजे पाक म्हणजे तयारच होत नव्हतं, खायला खायचं भरपूर आणि आवडीने खात नव्हतं, खुराक जे खायचं ते आवडीने खात नव्हतं.
हां हां
आता खुराक ठेवलं धर पडते, म्हणजे ते टायमिंग जे आहे खुराकाचं त्यावेळी ती धर पडते खायला.
हां हां.
आणि त्याची कात बी एकदम स्किन मऊ झाली एकदम, आणि शरीर बनले चांगलं पूर्ण पाक्यावाले वास. त्याच्यात वासरासाठी एक नंबर खुराक,
आणि आवडीनं खायला लागला.
आवडीने आणि महत्वाचं आवडीने खाते ते.
पहिला खुराक आवडीनं खात नव्हता
पहिल्यांदा कसं ठेवलं की अर्धा तास ते चाटत माकत असं खायचं, आता ते ठेवच तोवर संपल्याला बी कळत नाही पुढं, स्पीडनं खाते ते. आता रिझल्ट आहे 100%.
आणि रिझल्ट आहे.
कात बी एकदम मऊ झाल्या. माझ्या जुनं फोटो आहे, मी तुम्हाला दाखवतो, एकदम त्याला असं पाक बैलाबरोबर त्याला खायला आहे, पण बैल तयार होतो आणि खराब होतो.
हां, आणि मग ह्याला चालू करून किती दिवस झाले?
त्याला चालू करून बरोबर आता मला वाटतं 17-18 दिवस झालं, 18 दिवस आणि याला आपण जास्त प्रमाण घातलेलं आहे सुरुवातीला,
मग 18 दिवसात एवढा फरक आहे.
एवढा फरक आहे. 18 दिवस झालं.
आणि बैलाला बी दोघांना सेमच चालू केलं. बैलाला बी एक महिना 1.5 महिना झाले.
हां.
बैलाला बैल पण भरडा खायला एकदम स्पीडनं, दोन्हीचं टायमिंग असं ठेवस संपली पाठ एकदम 2 मिनिटात.
मग आता ह्याला आपला खुराक चालू आहे, त्याला किती दिवस झाला?
त्याला महिना होऊन गेला.
महिना होऊन गेला. पहिला ह्याला चालू केला का?
पहिला ह्याला चालू केला.
हां.
वासरू आपण आता भरडाच खात नव्हतो, त्यामुळे त्या बदल नव्हता आपण.
हां, म्हणजे तो खुराक खातच नव्हता.
तो थोडं थोडं खायचं म्हणलं, बदल तर परत ते पण खायचं नाही म्हणून त्याला पहिला ठेवला कंटिन्यू.
हां.
परत त्यात थोडं थोडं चारा ते खायला लागलं, मग सगळं चारा द्यायला त्याला असं झालं.
हां. ह्याच्यात काय फरक पडला हो?
बैलाच्या स्किनला फरक पडला महत्वाचा.
हां.
आणि बैलाचा आहे का नाही, स्किनला फरक पडूनच्या पडून बैलाचा पूर्ण चेहरा बिरा बघा.
हां.
काय काल बैल पळून आलाय, परवा 2 दिवसापूर्वी पाहिला बैल असे चेहरा टाकत नाही, काय नाही, एकदम ऍक्टिव्ह फ्रेश राहतोय बैल.
हां. म्हणजे फ्रेश राहतो बैल.
आणि वैरण खायचं प्रमाण वाढतंय या खुराकानं महत्वाचं, वैरण जास्त खाते.
वैरण जास्त खातात, पाणी पण जास्त पित असेल.
हा पाणी हो, आता एवढ्यामध्ये पाऊस होता का नाही, तर सकाळी 2 बारड्या पाणी पित होता 7 वाजता.
हां.
आणि जरी पटत नसेल सकाळी उद्या येऊन बघा, 7 2 बारड्या पाणी पिते बैल आता.
हां.
आणि बैलच नाही ते वासरू पिते या.
प्यायला लागला.
त्यामुळे मी सगळ्यांनी चालू केलाय, गायला बी केलाय, आपल्या सगळ्या जनावरांना चालू केलाय खुराक
हां. सगळ्या जनावरांनी चालू केला.
चालू केला. हो,
म्हणजे पहिले पाणी कमी प्यायचे का?
पहिली पाणी प्यायचे मग कसं होतं, सकाळी 10 म्हणजे 10 वाजता प्याना एक बारडी.
हां.
आता सकाळी 7ला म्हणलं तर 2 बारड्या पाणी पिते, तेच पण ती झाले या सेम सवय झाली.
हां.
त्यामुळे मग 10 पर्यंत मला काय परत कामच नाही. एकदा पाणी पाजलं की वैरण घातली संपला विषय.
आणि महत्वाचं पाणी आहे.
हा पाणी जास्त जेवढं जनावर पिल ना तेवढं जनावर तब्येतीला चांगलं असतंय.
हां.
पाणी जनावर कुठलं पण जास्तच पिलं पाहिजे. पाणी मेन आहे त्याला शरीराला ते त्या खुराकाचे महत्व.
ह्यो फायनल कुठला हो?
हा गट्टेवाडीतला एक नंबर आहे.
गट्टेवाडीतला.
हो एक नंबर.
एक नंबर आहे.
काय झालं, 1 लाख रुपये होतं बक्षिसाचा काय विषय नाही.
किती बक्षीस होतं? हां.
आपलं वासरू आजच बसून चेंडू जाऊ आपण घेतलाय, आपण घेताना फोटो बघून घेतला होता.
हां. हां.
आणि आपण जी तो पण वासरू घेताना फोटो बघून घेतले आपण. मी तर आसामला होतो चेंडू घेतला त्यावेळी, फक्त फोटो बघून घेतला होता.
हां.
आणि आता ते पण घेतले, हे शिवाळ्यावर कसं म्हणून घेतले, ते सागर आहे ना बनगर, त्यांच्याकडून घेतले.
हां. हां. हां.
आपल्याला देवाने एक पारख दिल्या, जेवढी वस्तू माझ्या जाऊन घडलीत, बंदीच्या बंदीत विकलेत, म्हणजे आधी पण विकलेत, आपल्या टॉपची वस्तू झालीत.
पारख दिली. हा. हां. हां. हां.
आता ते वासरे 2 फेरे काढलेत, ते पण ह्या उन्हाळ्यात टॉपला दिसेल 100%.
हां. दिसणार. आता बैल बारीक वाटेल का? तर बैल आहे खड्ड्यात, मालक आहे तर उच आणि ते आहे तर रस्त्यावर, त्यामुळे ती बैल वाटेल छोटा आहे, पण छोटा नाही बैल, जातीतला बैल आहे.
रस्त्यावर जातीतला आणि पहिल्या फेऱ्यापासून म्हणजे आदतपासून बोलायला आहे, नाहीतर काय काही जण आदतमध्ये बोलत असतात, दुसऱ्यात नाही चौशात नाही.
हा. हा.
परत आपलं आदतपासून चौशात आत्ता बी तेवढे ते धमक आहे.
हा.
फक्त बैल पुरला पाहिजे.
बैल पुरला पाहिजे.
बैल पुरला की त्याची थेरी पाहिजे थोडी वेगळी आहे त्याला. बैल पुरला.
पण मी काय म्हणतो, आपला खुराक चालू झाल्यापासून स्पीडमध्ये काय फरक पडला का?
गट्टेवाडीत आम्हाला स्पीड दिसलं मॅच.
हा.
गट्टेवाडीत त्यानं पहिलं जे त्याचं स्पीड होतं आदतमध्ये दुसऱ्यामध्ये, तेवढं स्पीड त्यानं लावलं पुन्हा एकदा.
हा. पुन्हा लावलं.
हा सगळ्या लोकांनी बघितलं, आपण सांगण्यापेक्षा लोकांनी बघितले. थोडा आधी थोडा मध्ये थोडा पावसाळ्यात कमीच पडतो, पण जरा कमीच पळाला. पण गट्टेवाडी हाय तेच. आता काल काल बी मैदान लय पळाला, पण हार जीत आहे, थोडा मार खाला गाडी गटालाच, पण गट्टेवाडीत बैल लय पळाला.
हा. हा.
बैल हा मागल्या झालं, मला वाटतं 2 तारखेला झालं, 2 तारखेला, 2 तारखेला महिना झालं.
म्हणजे मागल्या आठवड्यात झालं ना ते? झाले 20 बॅगा? 20 बॅगा आलेत विट्यामध्ये. आणि ह्याच्या अगोदर 20 बॅगा दिल्या होत्या आणि त्या कोणी कोणी नेल्या हो?
त्या 6 दिवस संपल्या आणि 6 दिवस बॅगा संपल्या आणि लोकांचं रात्री तुम्हाला फोन केला होता रात्रीसुद्धा लोकांचा फोन येते ते आणि सगळे आपल्या मित्र संबंधात नेले.
6 दिवसात संपल्या. हां हां
सगळ्यांना विश्वास आहे आपण काय ह्यातनं काय आपल्याला मिळणार आहे म्हणून आपण ठेवलेलं नाही.
हां.
तुम्हाला मी त्यासाठी सांगितलं आपल्या ह्यातनं काय मिळवायचं नाही, फक्त लोकांपर्यंत पोचवायचं आहे. कारण हे लोकांच्या फायद्यात आहे, शेतकऱ्यांच्या फायद्यात आहे. सर्वसामान्य लोकांना तर 100% वापरलं पाहिजे.
म्हणजे चांगला खुराक आहे म्हणून ठेवलाय.
हा ह्यातनं आपल्याला आता तुम्हाला सांगतो मैदानाला जायचं म्हणजे तुम्हाला मी 2 पाऊल टाकतो, 2000 गेले.
हां हां.
जर मिळवूनच करावायचं म्हणलं तर हे आपण करू शकत नाही.
नाही बरोबर. मग आता किती लोक वेटिंगमध्ये आहेत?
आता 7 जण वेटिंगमध्ये आहेत. दोन जणांचं मगाशी फोन आले, गावात थांबले विट्याचे, या म्हणले आल्या गाडी बैलगाडी.
हां. म्हणजे आता 20 बॅगा आले त्यातले 7 आताच जाणार.
हो आता जाणार करेल.
म्हणजे चांगला रिस्पॉन्स आहे.
हा रिस्पॉन्स चांगला आहे. आणि ज्यांनी वापरले आता तासगाव कुमटे, तासगाव समोर एक गाव आहे कुमटे म्हणून, कवटे त्यांचं वासरू आहे 8-9 महिन्यांचं.
हां हां
त्यांनी एक आवड म्हणून ठेवलेलं वासरू, पण त्यांचं खुराकच खात नव्हतं. मग त्यांचा ते माझा बॅनर बघून त्यांचा मला फोटो आला. मी म्हटलं लिहून बघा, नाही खाल्लं तर मी पैसे देतो, या खर्च देतो. मग त्यांचा काल फोन आलता, ते पूर्ण खाते, अजिबात काय खात नव्हतं बघा आता खाते.
हां. म्हणजे जनावरांनाही कळतंय चांगलं कुठलं खराब कुठलं.
जनावर लय हुशार असते.
लोक बोलले फीडबॅक घ्या, जे लोक चारतायत त्यांचं काय मत येतंय खुराकाबद्दल ते आम्हाला कळू द्या म्हणून म्हणलं.
नाही नाही खुराक चांगला आहे. आणि असं काय बैलांना नाही, जे जनावर तयार होत नाही, अंग धरत नाही, त्यासाठी एक नंबर आहे.
हां
आमची गाय आता वेलेली आहे, त्यात झालं अजून तसं वाटत बी नाही तिच्या.
हां. वेलेली गाय आहे,
हा तिला पण सोया खुराक चालू आहे,
तिच्या बी अंगावर चमक दिसते बघ.
चमक दिसत्या सगळ्यांना खुराक आहे.
आणि काय म्हणले फायनलची कुठली बैल चारतात ते सांगा. विट्याचा चेंडू फायनलला 1 नंबर करतो तो बैल सुद्धा खातो म्हणजे. आणि मालक पण हुशार आहेत, ते असे काहीतरी फायनलच्या बैलाला चारणार नाही आणि ते स्वतः चारतात आणि बाकीच्यांना पण सांगतात हाच खुराक द्या.
नाही काय विषय माहिती आहे का, आत्ता बैलगाडी क्षेत्रात माणूस मालक काही पण खाईल, पण त्या बैलाला पाणी सोपाताना क्वालिटी जरी आता मला वाटतं मैदानात तुम्ही बघा बिसलरीन बैलाला पाणी करते, कारण शर्यतीचा बैल म्हणजे प्रत्येक मालकाच्या जीवातला बैल आहे.
हां हां. हो.
ते स्वतः काय बी करेल पण बैलाला म्हणजे एकदम जपून वाटतं. कोणाचा बैल बघा, बैल मॅटवर असणार, सावली असणार, मालक मस्त कोणाच बसते. त्यामुळं आम्ही असं काय पण कुठला मीच नाही, कुठलाच मालक काय पण चालणार नाही. आणि मी तरी त्याला लय व्यवस्थित जपलेला आहे, कारण त्यानं माझं आयुष्य बदललेलं आहे. <laughs> त्यामुळे त्याला मी असं काय चालणार नाही किरकोळ.
त्यामुळं बैल जातीतला म्हणजे लाडू तरी फुल जातीवंत आहे, लाईनमधला आहे. प्रिन्स पण एकदम क्वालिटी आहे आणि तो बी घडणार बरं का, पुढे जाऊन चांगला उमटणार आहे हे वासरू.
नाही, हा पण खोंड आपण फोटो बघून घेतलाय.
हा हा
सागर बनगर इंदापूरचे आहेत, त्यांना कधी विचारा. शिवा कुसमोर, शिवा ड्रायव्हर कुसमोर आहेत, त्यांना पण कधी विचारा.
हा हा हा.
तो सुद्धा मी फोटो बघून घेतलाय.
गाय सोडली काय? गाय घ्यायची होती आपल्याला.
थोडा वेळ असं पण त्यांना कधी विचारा. पण मी त्यावेळी सांगितलं होतं हा खोंड 100% पाहणार, आणि आज पण सांगतो, हे अजून कोणाला म्हणजे व्हिडिओ दाखवला नाही काय, हा खोंड 100% होणार पाहणार.
हा हा. पळणार
नुसता पाहणार नाही, नुसते पाहणार लय तिकडं जे आतली आपला आत न पल, पण एक नंबर काय टाकणार 100%.
ही वासरू.
तुम्ही आता आहेच पुढल्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्याला एक बुडी जास्त पाहणार, 100% पाहणार.
हा पळणार.
तेवढं आपलं तेव्हा अभ्यास आहे आणि तेव्हा तेवढं कष्ट घेतो, नुसतं पाहणार म्हणून नाही, तेव्हा कष्ट आहे. तेव्हा कोण घेतला तेव्हा कोण म्हणत नव्हतं पळल किंवा जी रक्कम त्याला दिलती ना ती रक्कम त्या डबल टेबल दिलती मी त्याला.
हा हा
मग शिवा ड्रायव्हरने मला फोनवर सांगितलं, फोन चालू मध्ये व्यवहार झाला तो, एवढी किमतीला घ्यायला लागेल.
हा हा
त्यांना म्हटलं मला 5च कमी करा.
हा
मग त्यावेळी तो ह्यो लय मोठा खोंड आहे, 6-7 महिन्याचा खोंड होता आणि 65,000 रुपयाला पण घेतला होता.
हा हा
मग तो त्यावेळी जर मी काय गेलो असतो मी तर मला बाजारात एक 22, 23 किंवा 25 हजार आला असता.
हा. मग कितीची खरेदी झाली ते?
65,000 रुपयाची खरेदी जाग्यावर आणत इकडे तिकडं जेव्हा पोर आमची गेली आणि मी दुकानला होतो, आमची पोरं गेली आणायला, तर त्यांचे बघितलं लईच लहान वासरू होतं.
हा
पण मी सांगितलं ही वासरू 100% पाहणार. तसंच घेताना हे पण घेतलंय, हे पण बघायला गेलो नव्हतो, डायरेक्ट पैसे पाठवून आणायला गेलो.
हा. गाय बघूया का? गाय तुमची लय जातीवंत आहे हो. हे गाय कोणीकडची हो?
ही गाय सलगरची आपले पिंटू करून शेळगावचे आहेत ना गाडी मालक आहेत, त्यांच्या मित्राने आणली होती, पण त्यांच्या ते हाताखाली आली नाही म्हणून त्यांनी आपल्याला दिली.
हा हा
आपण आणली घटस्थापने दिवशी गाय, घटस्थापने दिवशी आणली, चौथ्या दिवशी गाब गेली आणि आता परवा वेल्या खोंड झाला.
हा. कोण झाला?
हो,
ही सलगर गाय आली का?
ही गाय सलगर आली तेव्हा लई तापड होती, आता शांत आल्या.
हा
आता म्हणजे आणली आपल्यापाशी एक 10 दिवस शांत आली गाय.
हा
त्या मालकाने आपल्याला गोट्यातनं बाहेर काढून दिलं, तुमचं तुमचं जबाबदारी नाही सांगितलं होतं.
हा. मग गोट्यातनं बाहेर काढून पण नाही दिली.
बाहेर हा कासरा सुद्धा त्यांचं ते तुमचं आमचं कासरं नाही सगळं नाही, पण आम्ही काही धरू शकत नाही म्हणले.
हा
मग आम्ही गेलतो तो तिकडे चौ हे ताण स्वतः त्रास दिला 2 दिवस.
हा.
आता काय नाही, एका जाय असत्या धार काढून देत्या.
काय तुम्हाला काय वाटतं काय गायमध्ये? गाय हाय लय भारी.
गाय एकदम जातीची, कलर जो आपल्याला लागतो तो कलर, आणि हिला जे वासरू पडेल काय बी पडेल, आपण आणताना निस्वार्थी आणली होती की तिनं काय तर द्या वासर नाही पण दारात एक गाय असेल म्हणून.
हा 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 हा.
पण कष्टाचं फळ असतं या, आपल्या गाईला खोंडच झाला पहिल्या देताला.
ही येलेली गाय आहे आणि तिच्या अंगावर चमक आहे, तरी धुतली नाही.
आत्ता येईल परवा, धुतली नाही काय, थंडीत आपण जनावर लय धुत नाही, सकाळचं वातावरण गार असतं या.
धुतल्यावर अजून चमकली असते. हा.
धुतली म्हणजे चकाकते अशी.
हां.
आणि हिला पण ही काय झालं हिचा, ही कपडे पण खात नव्हती.
हां. हां.
मग तिला मी लय डोकं लावलं पण तिने खाल्लंच नाही पहिल्यांदा.
हां.
मग सरकी खायची पीठ आम्ही चारायचो. पण आता तिला कपरी पेनमध्ये Khillar Cowचं आपलं जे आहे पीठ ती टाकतोय, अगदी मी दाखवू शकतो, असं 2 मिनिटात खाऊन साईडला होत्या.
असं एवढ्या आवडीनं खाते.
<laughs> एवढ्या आवडीने खाते. कारण खपरी पेंट आणि ती दोन्ही घातली ना, मग ती खायसाठी तिला चारलं, पण त्याचा Khillar Cow जेव्हा गोट्यात येतील रानात हिंडून, गोट्यात येत नाही किंवा सापडत नाही तर गोल फिरते एवढ्यात.
हां.
मग ती पाटी आणली की नाही Khillar Cowची टाकून अशी पळत येते धरायला.
ते काम वाचलं की तुमचं?
हा, ती आता मोकळी असते हिंडाय ना बिना कसरे, त्यामुळे आलेलं गावत नाही.
हां. मग आता हे चराय जाणार काय?
आता हिंडाय जाते ती गाई, गाई आणि एक म्हैस आहे, हिंडाय जाते.
हां.
आपल्या जाऊनला सगळे जातीचे बैल असते. आपण कुठला म्हैसूर आहे, 2 नंबरचा माल, अगदी म्हैसूर आपल्या जाती सगळं जातीचा माल असतो.
हां.
किरकोळ आपण काय ठेवत नाही.
मस्त पण चांगली आहे.
हो, हे आपण लहान घेतली होती
हां. वास रेडको बारकं.
रेडकून, त्याचं काय म्हैस केली.
या उन्हाळ्यामध्ये विट्याचा चेंडू टॉपमध्ये पळताना दिसेल.
आता गटेवाडीच्या मैदानात सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, चांगल्या, म्हणजे एक नंबर करणं महत्वाचं नसतंय, चांगल्या गाडीत एक नंबर केलं तो बैल पळतो, नाहीतर काय मग आदतला एक नंबर केला दुसऱ्याला, आम्ही असले नंबर लय केले ते.
हां. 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 हां.
पण हो, चांगल्या गाडीत एक नंबर केला थोडं बैलाला क्रेज वाढते, बैलाची मार्केट येतं बैलाला.
हां.
मोठ्या गाड्या तेवढं वैशिष्ट्य आहे
चांगल्या गाड्यात नंबर करायचा.
नंबर करायला. आणि त्या धमक आहे, त्याच्या अंगावर गाडी तो पास करत नाही, तो इतिहास आहे. त्याच्या अंगावर जर गाडी असेल चिटकून की तो नाही जाऊन तिथं असायची गाडी, ते त्याला फक्त बैल त्याला पुरला पाहिजे.
हां. तुमचा नंबर द्या की, मग ज्याला कोणाला म्हणजे पशुखाद्य घ्यायचं असेल Khillar Cowचं, मग तुम्हाला फोन करून येतील.
98 6000 30 23 नंबर सोपा आहे आपला.
सोपा आहे.
होय,
चालतं, धन्यवाद हा.
धन्यवाद.